नमस्कार, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. महिला व बाल विकास विभागातर्फे आलेली एक महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. नारीशक्ती दूत या ॲपमध्ये दिवसेंदिवस काही ना काही नवीन अपडेट्स येत आहेत. त्या अपडेट्सनुसार आपला फॉर्म अचूक पद्धतीने कसा भरावा व तो रिजेक्ट होणार नाही याकरता काय खबरदारी घ्यायची यासाठी ही एक महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांसोबत ही माहिती शेअर करा, लाईक करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सध्या कोणतेही दुसरं ऑनलाईन पोर्टल अवेलेबल नाही. सध्या नारीशक्ती दूत या ॲप्लिकेशनद्वारेच तुम्हाला अर्ज भरायचा आहे. नारीशक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर नारीशक्ती दूत या नावाचं ऑप्शन तुम्हाला सर्च बारमध्ये शोधायचं आहे आणि नारीशक्ती दूत असं इंग्रजीमध्ये टाईप केल्यानंतर फेटा असलेलं एक चित्र तुम्हाला दिसेल. ते ॲप्लिकेशन तुम्हाला इन्स्टॉल बटनावरती क्लिक करून डाउनलोड करून घ्यायचे आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदाराने ओपन पर्यायावरती क्लिक करायचे आहे. ओपन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल आणि तुमची स्क्रीन अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. स्क्रीनवर असा मेसेज आल्यावर व्हाईल युजिंग this app अशा ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. यापुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल. त्यावर आपला मोबाईल नंबर जो तुमचा आधार कार्डला लिंक केलेला आहे तोच मोबाईल नंबर इथे नमूद करायचा आहे. फॉर्म भरताना कोणतीही चूक करायची नाही आहे, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तुमचा मोबाईल क्रमांक अचूक इथे टाकायचा आहे. फॉर्म चुकीचा भरला तर तो पुन्हा दुरुस्त करता येत नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर एक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशनच्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे अटी व शर्ती दिसतील. या मंजूर असल्यास स्वीकारा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला तुम्हाला इथे ओ टी पी टाकायचा आहे.
यानंतर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवरती दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी तुमचं पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका आणि नारी शक्ती प्रकार इथे तुम्हाला नमूद करायचा आहे. तुमचा नारी शक्ती प्रकार निवडा. याच्यामध्ये ड्रॉपडाऊनमध्ये काही ऑप्शन्स येतील, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा ऑप्शन निवडायचा आहे. सामान्य महिला, सी आर पी, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी आणि सेतू सुविधा केंद्र यापैकी एक ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल तुमच्या समोर येईल. या योजनेविषयीची अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करायचं आहे. ॲरो दाखवलेल्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हमीपत्र येईल. त्या हमीपत्राची प्रिंट काढून तुमच्या सहीनीच हा हे हमीपत्र सबमिट करायचं आहे. अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्र आपल्याकडे तयार ठेवायचे आहे. सगळी कागदपत्रांचे जे फोटो आहेत ते एक एम बीपेक्षा कमी साईजमध्येच असायला हवेत. आधार कार्ड, आधार कार्डाच्या दोन्ही बाजू तुम्हाला लागणार आहेत. बँक खात्याची डिटेलमध्ये माहिती लागणार आहे. I F S C कोडसुद्धा लागणार आहे. तसेच बँक खाते तुम्हाला आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. तुमचं जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे लागणार आहेत. ते पुरावे पंधरा वर्षापूर्वीचे असायला हवेत. उत्पन्नाचा दाखला, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड धारक असल्यास रेशन कार्डची प्रत लागणार आहे आणि जर तुमच्याकडे पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड नसेल तर मग मात्र तहसीलदाराकडून घेतलेला अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला इथे जोडायचा आहे. त्यानंतर स्वाक्षरी केलेलं हमीपत्र लागणार आहे, जे या ॲपवरतूनच तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. योजनेसाठी लागणारी कागदपत्र जाणून घेतल्यानंतर अर्ज करण्यास नारीशक्ती दूत यावरती क्लिक करायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अटी व शर्ती यांचा स्वीकार केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्या महिलेने संपूर्ण नाव या रकान्यामध्ये भरायचे आहे. तुमचं संपूर्ण नाव हे आधार कार्डप्रमाणेच असायला हवे, अन्यथा तुमचा फॉर्म व्यवस्थित भरला जाणार नाही.
अर्जदाराचे नाव भरल्यानंतर तुमची जन्मतारीख भरायची आहे. त्यासाठी जन्मदिनांक या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. तुमची जन्मतारीख ही तुमच्या आधार कार्डवर जी नमूद केली आहे तीच असायला हवी. जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला कॅलेंडरची स्क्रीन दिसेल. यावर अर्जदाराची जन्मदिनांक, महिना व वर्ष या माहितीची नोंद करायची आहे आणि त्यानंतर ओके या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. अर्जदाराचे वय एकवीसपेक्षा कमी असल्यास किंवा पासष्टपेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवरती दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने कृपया अर्ज भरू नये. जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवासाची माहिती इथे भरायची आहे. सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल तीच माहिती इथे भरायची आहे. रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. पण परंतु हे लक्षात घ्या की तुमचा जो पत्ता आहे तो तुमच्या आधार कार्डप्रमाणेच असायला हवा, त्यामध्ये तफावत असून चालणार नाही. अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा आधार आणि मोबाईल क्रमांक एकमेकांना लिंक आहे की नाही हे नक्की आधी तपासून पहा. अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास त्या लाभाची रक्कम इथे नमूद करायची आहे. महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास होय अथवा नाही या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन निवडायचे आहे. परराज्यात असेल तर ड्रॉप डाऊन लिस्टमध्ये जे राज्याचं ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे त्या बटनावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. अर्जदाराचे खाते ज्या बँकेत आहे त्याची माहिती अचूक भरायची आहे. तुमचं कोणत्याही बँकेत अकाउंट असेल तरीसुद्धा चालणार आहे. तुमचं जिल्हा मध्यवर्ती बँकेत जरी अकाउंट असेल तरीसुद्धा चालणार आहे, परंतु त्याचा I F S C code तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितपणे नमूद करायचा आहे. आणि तुमचं बँक अकाउंट हे आधारशी लिंक केलेलं आहे का हे एकदा नक्की तपासून पहा. यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आधार कार्ड अपलोड करायचं आहे, ज्याचा पहिला आणि शेवटचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. दुसरं म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला इथे जोडायचा आहे. परंतु महिलेचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नाही नवऱ्याचे रहिवासी पुरावे इथे जोडायचे आहे. त्यानंतर तिसरं डॉक्युमेंट लागणार आहे उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे रेशन कार्ड किंवा रे केशरी रेशन कार्ड. रेशन कार्डचा पहिला आणि शेवटचा फोटो दोन्ही अपलोड करायचे आहेत. महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल तर नवऱ्याचे पुरावे जोडायचे आहेत, पण ते पंधरा वर्षापूर्वीचे असायला हवेत. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र जोडायचं आहे. हमीपत्र याच ॲपवरती डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि सगळ्या ऑप्शनवरती तुम्हाला बरोबरची खूण करून खाली दिनांक टाकून सही करायची आहे आणि मग ते हमीपत्र इथे अपलोड करायचं आहे.
बँक पासबुक तुमच्याकडे जर का नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, पण बँकेची माहिती मात्र तुम्हाला नीट भरायची आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. अर्जदाराचा फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथे लाईव्ह फोटो काढावा लागणार आहे. त्यासाठी अर्जदाराचा अर्जदाराने समोर उभं राहिल्यानंतर त्याचा लाईव्ह फोटो इथे कॅप्चर करायचा आहे. तिथे जर रेड क्रॉस बटन आलं तर ते तुम्हाला रेड क्रॉस बटनावरती क्लिक करून तुम्हाला पुन्हा फोटो काढता येईल जर का फोटो चुकला असेल तर. कागदपत्रे अपडेट केल्यानंतर सॉरी अपलोड केल्यानंतर एक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरच्या चौकोनी रकान्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हमीपत्रात दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हमीपत्रात या बाबी मान्य असल्यास त्यास संमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवरती क्लिक करायचे आहे. अर्ज भरल्यानंतर व कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू अशा प्रकारे तुम्हाला पाहता येईल. भरलेली माहिती ही वाचून योग्य आहे अशी वाटली तर त्यानंतर तुम्हाला तो फॉर्म सबमिट करावा लागणार आहे. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवरती क्लिक करून तुम्हाला या योजनेविषयीचं स्टेटस पाहता येईल, पण त्यासाठी तुम्हाला कुठली दुसरी पावती मिळणार नाही आहे. तर यापूर्वी केलेले अर्ज या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे काही अर्ज केले असेल त्याबद्दलचं स्टेटस तुम्हाला पाहता येणार आहे. अशा प्रकारे पूर्ण फॉर्म पूर्ण फॉर्म अचूक पद्धतीने भरायचा आहे. कुठलीही चूक झाली तर सध्या तरी दुरुस्तीसाठी कुठलाही ऑप्शन या ॲपमध्ये नाही. जर का हे ॲप अपडेट झाले तर ते तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेविषयीची नवीन काही अपडेट्स आले तर ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.